नमस्कार, Express Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आजचा विषय कृषीमंत्री, जो आजपर्यंत झालेल्या कृषीमंत्र्यांपैकी जर पाहायला गेलं तर सर्वात गैरवर्तणूक आणि गैरजिम्मेदार असा कृषीमंत्री शेतकऱ्यांच्या कुठेतरी माथी मारलेला पाहायला मिळतो. म्हणजेच जे माणिकराव कोकाटे जे मंत्रिपद ज्या मंत्रिपदावरती आज उपभोगतायत, जे मंत्रिपदावरनं लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसताय, ज्या मंत्रिपदामध्ये पदावरनं मंत्रिमंडळामध्ये जात आहेत, ज्या लोकांचे हातपाय पडून आमदार झाले, तेच पुन्हा नंतर मंत्रीही झाले. स्वतःच्या पक्षाचे जे हवा असेल ते करून ते मंत्री झाले. परंतु मंत्री झाल्याच्यानंतर थोड्या दिवसामध्ये त्यांना मंत्रिपदाचा अनुभव यायला सुरुवात झाली आणि त्यांनी वसाडगावचं मंत्रिपद अशी त्याला उपमाही दिली. तेच नव्हे तर शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांनाही त्यांनी वेळोवेळी झापण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी अंगूर बागायतदार असतील, द्राक्ष बागायतदार असतील किंवा ढेकळाचे पंचनामे करायचे का, हे असे हे पाहता पाहता त्यांचा प्रवास हा जंगली रमेपे आवना महाराज इथपर्यंत आला आणि तिथेही त्यांचं वादंग झालं. तिथेही ती चोरी पकडली गेली, पण तिथेही ते कुठेतरी मी केली आहे असेही म्हणायला तयार नाहीत. म्हणजेच अर्थ असा होतो की चोर हा चोरी करतो, पण मी चोरी केलीच नाही असंही समोर आल्याच्या नंतर म्हणतो. हाच दृष्टिकोन ह्यांच्यामध्ये पाहायला मिळाला. जे पत्ते खेळतात, परंतु मला तर असं वाटतं की लोकं त्यांना नाव ठेवतात, परंतु मला असं वाटतं की ते पत्ते ह्याच्यासाठी खेळत होते. सरकार कुठेही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तयार नाही, आपण तरी कुठेतरी रमी खेळून पैसे कमवावेत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावा की द्यावात असंही त्यांच्या मनामध्ये चाललं असेल, याच्यासाठी ते पत्ते खेळत होते. असं जर असेल तर त्यांनी खुशाल एक मोठा लट हॉल करून त्याच्यामध्ये पत्ते खेळावेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. परंतु जे मीडियासमोर येऊन संतापण्यापेक्षा मीडिया ज्या ज्या वेळेला मीडियासमोर येतील त्या त्या वेळेला ते एक संतापजनक उद्रेक त्यांच्याकडनं पाहायला मिळतो. तो करण्यापेक्षा आपलं मंत्रिपद हे कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने सांभाळता येईल हे पाहणं खूप गरजेचं आहे. परंतु ते ज्या ज्याच्यावरती जगतायत त्यालाच ते वशाड वसाड गावची पाटीलकी अशी उपमा देत आहेत. म्हणजे हा शेतकऱ्यांच्या माथी मारलेला खूप कपाळ करंटा असा हा कृषीमंत्री शेतकऱ्याला पाहायला मिळाला. कारण आजच्या आतापर्यंतचा पाठीमागचा होता तो इमा खाऊ होता. यांना कुठेही आता पाठीमागच्यांनी कुठं काही बजेट ठेवलेलं नाही आणि कुठं शिल्लक दिसत नाही, याच्यामुळे तेही ह्याला वसाडगावची पाटीलकी अशी उपमा देत आहेत. जर वसाडगावची पाटीलकी असेल तर माझ्या मते त्यांनी ह्या वसाडगावच्या पाटीलकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि बाजूला झालं पाहिजे. एका बाजूला म्हणायचं वसाडगावची पाटीलकी आणि दुसऱ्या बाजूला ती पाटीलकी सोडू वाटत नाही, त्या पाटीलकीला धरून बसायचं. त्यापेक्षा ती पाटीलकी सोडून द्या आणि राजीनामा देऊन मोकळे व्हा, म्हणजे तुम्हाला वसाडगावची पाटीलकी हाकण्याची गरज पडणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.